कराड तालुक्यातील वारुंजी येथे घरांजीक खेळताना पाय घसरून विहिरीत पडल्याने चार वर्षांच्या बालिकेचा बुडून मृत्यू झाला. आज दुपारी बाराच्या सुमारास घटना घडली. कराड तालुक्यातील तासवडे येथील ओवी जाधव ही मुलगी सध्या वारुंजी येथे राहण्यास होती. सोमवारी दुपारी ती घरांजीक खेळत असताना घराजवळ असलेल्या विहिरीत पाय घसरून पडली. ही बाब निदर्शनास येताच परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेऊन ओवी हिला विहिरीतून बाहेर काढले. ओवीला उपचारार्थ कराड येथील सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे वारुंजी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.